तुम्हाला या झटपट बनणाऱ्या आळूवडीची रेसिपी पाहायची असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा. तुम्हाला न उकडता व न कट करता अशा प्रकारे व तेवढीच टेस्टी व चमी चमचमीत अशी लागणारी ही आळूवडीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथे वाटणामध्ये लसूण व मिरची घेऊन छान असं बारीक करायचं. त्यानंतर इथे अर्धा कप बेसन घेऊन त्यामध्ये वाटलेली आपली मिरची टाकून चवीनुसार मीठ, हळद, धनेपूड टाकून व थोडंसं ओवा टाकून छान असं पीठ बनवून घ्यायचं व पीठ छान असं बनवून झालं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून बनवून घ्यायचं व आळूची पाने स्वच्छ अशी धुवून देठे काढून घेतलेले आहे व एक एकाच पानाला अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लावून छान अशी त्याची सुरळी करून घ्या. तुम्हाला एकापेक्षा जास्त दोनच पाने वापरा, अगदी जास्त वापरू नका, नाहीतर ते घशामध्ये दाटतात. त्यामुळे एकच पानाची करायची, खूप छान अशी लागते. तर अशा प्रकारे वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तव्यावरती तेल सोडून छान अशा बारीक गॅसवरती खरपूस अशा भाजून घ्यायच्या. तयार झाली आपली झटपट बनणारी आळूवडी.